श्री गुरुचरित्र खद्याय एकोणीसावा कथासार नावाड्याची त्रिस्थळी यात्रा श्रीक्षेत्र औदुंबर महात्म्य श्रीगणेशाय नमाह नामधारक सिद्धोग्याला म्हणाला महाराज श्रीगुरूंनी कृष्णापंचगंगा संगमावर अमरेश्वराच्या निकट औदुंबर वृक्षाखाली वास्तव्य केले असे आप म्हणालात अश्वत्थादी अनेक पवित्र वृक्ष असताना श्रीगुरूंची प्रीती औदुंबरावरच का होती सिद्ध म्हणाला पूर्वी नृसिंह अवतार घेऊन विष्णूंनी आपल्या नखांनी हिरण्यक्षिपूचे पोट फाडून त्याचा वध केला त्याच्या पोटात विष असल्यामुळे विष्णूंच्या हातांच्या बोटांचा व नखांचा दाह होऊ लागला नृसिंहाने उपचार म्हणून औदुंबराच्या फळांमध्ये आपली नखे रोवली तेव्हा कोठे तो दाह शमला देवाचा क्रोधही कमी झाला शांतता लाभलाने नृसिंह व लक्ष्मी ने औदुंबरा वर दिला औदुंबरा जे तुला पूज्य मानून तुझी सेवा करतील ते पाप मुक्त होतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील तुझा छायेत जपादी केल्याने अनंत फलप्राप्ती होई तुझा सेवेने ब्रह्मत्यादी महादोषांचे से निरसन हो आम्ही दोघे तुझा सन्निध नित्यवास करू श्री गुरु श्रीगुरू मंत्राचा नित्य जप करीत असतं त्या जपाने उग्रता येऊ नये म्हणून श्री गुरु औदुंबराखाली वास करीत असतं अमरेश्वरासन्निध चौसष्ट योगिनींचा वास होता त्या रोज दुपारी स्त्री श्री श्रीगुरूंच्या दर्शनास ये त्यांना आपल्या स्थानी त्यांच्या पूजेचा नैवेद्याचा स्वीकार करून श्री गुरु परत औदुंबरापाशी येत एकदा एक नावाडी शेताची राखण करीत होता योगिनी संवेत नदीपाशी आल्या तेव्हा प्रवाह दुभंगला सर्वांनी आत प्रवेश करताच तो पूर्ववत झाला काही वेळाने श्रीगुरु त्यातून एकटेच बाहेर आले हे सर्व पाहून त्या नावाड्याला मोठे नवल वाटले त्यालाही श्रीगुरुविषयी कुतूहल वाटू लागले मग दुसऱ्या दिवशी तोही त्यांच्या मागोमाग प्रवाहात शिरला तो एका दिव्यनगरात प्रवेशला तेथील लोक आरती घेऊन श्रीगुरूच्या स्वागतासाठी आले त्यांनी त्यांना मंदिरात नेले रत्नखचित सिंहासनावर बसवून त्यांची पूजा केली त्यांना भोजन दिले तेवढ्यात श्रीगुरूंचे नावाड्याकडे लक्ष गेले ते म्हणाले तू येथे का आलास नावाडी म्हणाला स्वामी मी सहजभावाने आपल्या दर्शनासाठी आलो आहे आपल्या दर्शनाने मी धन्य झालो आपली माझ्यावर कृपादृष्टी राहो एवढीच प्रार्थना आहे त्याचा निष्पट भाव पाहून श्री गुरु म्हणाले नाभिका तू येथे आलास येथील भक्तीचा सुखसोहळा पाहिलास त्यामुळे तुझे दैन्य गेलेच म्हणून समज पण या गोष्टीची कोठेही वाचता करू नकोस अन्यथा तुला मृत्यू येई श्रीगुरु त्याला घेऊन संगमावर आले त्यांचा निरोप घेऊन नावाडी शेताकडे निघाला मार्गामध्ये त्याला गुप्तधन सापडले त्या धनाने त्याचे दारिद्र्य समूळ नष्ट झाले हा नावाडी व त्याची पत्नी श्रीगुरूंची अखंड सेवा करीत असत एके दिवशी नावाडी श्रीगुरूंना म्हणाला स्वामी माघमासात प्रयागात स्नान करणे काशीयात्रा करणे खूपच पुण्यप्रद मानले जाते मी अडाणी आहे हीन जातीचा आहे मला या गोष्टींचा कसा लाभ होणार ते ऐकून श्रीगुरूंना त्याचा कळवळा आला ते त्याला म्हणाले अरे कृष्णापंचगंगेचा संगम असलेले हे स्थानच प्रयाग तीर्थ आहे अमरेश्वराचे स्थान असलेले हे गाव काशीक्षेत्रच आहे कोल्हापूरला दक्षिण गया म्हणतात ज्यांना उत्तरेकडील काशी गया प्रयागक्षेत्री जाताये नाही त्यांनी या त्रिस्थळांची यात्रा करावी पण तुला ती क्षेत्रे प्रत्यक्षच पाहायची आहेत ना मग चल माझ्याबरोबर श्रीगुरूंनी नावाड्याला चर्मावर आपल्या मागे बसविले मग आपल्या अचिंत्य योगशक्तीने त्याला क्षणार्धात प्रयागक्षेत्री नेले तेथील संगमावर स्नान करून मध्यान्ह समयीसे काशीस आले तेथे गंगेत स्नान करून विश्वनाथाचे दर्शन घेतले सायंकाळी गया क्षेत्री स्नान व दर्शन करून ते सूर्यास्ताच्या समी मुक्कामी परतले अशा प्रकारे श्रीगुरूंच्या कृपेने नावाड्याला तीन पुण्यक्षेत्रांची यात्रा घडली औदुंबर क्षेत्री श्रीगुरूंची खूपच कीर्ती झाली अन्यत्र जाण्याचे ठरवून त्यांनी अमरेश्वराचा निरोप घेतला तेव्हा चौसष्ट योगिनींना खूपच दुरख झाले श्री गुरु त्यांचे सांत्वन करून म्हणाले मी लौकिकार्थाने पूर्वेकडे जात असलो तरी सूक्ष्मरूपाने येथेच राहणार आहे औदुंबर कल्पवृक्ष आहे त्यामध्ये मी अन्नपूर्णला ठेवून जातो आहे हे स्थळ गुरुस्थान म्हणून प्रख्यात होई जे माझे भक्त माझ्या पादुकांची वया औदुंबराची सेवा करतील त्यांना तुम्ही साह्य करा त्या भक्तांची सर्व इष्ट मनोर्थे पूर्ण होतील येथील अन्नपूर्णेची आराधना केल्याने चारी पुरुषार्थ साध्य होतील येथे चंद्रग्रहण सूर्यग्रहण संक्रांत सोमवती अमावस्या आणि व्यतिपातादी पर्वणी स्नान केल्याने स्वर्गातील मंदाकिनीच्या तीरी सहस्र सालंकृत कपिला गायींचे ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्य मिळेल येथे औदुंबरा खाली जप हो मानस पूजा रुद्रपाठ ब्राह्मण भोजन व प्रदक्षिणा केल्याने कोटीपट पुण्यफल मिळेल श्रीगुरूं योगिनी औदुंबर क्षेत्राचे महात्म्य संगित्ले वीम